मंडळी नमस्कार. सध्या आपण प्रांत कार्यालय दहिवडी येथे आहे. या ठिकाणी जी गर्दी दिसते ही गर्दी MIDC ग्रस्त शेतकऱ्यांची आहे. म्हसवड धुळदेव या ठिकाणी जी होणारी मुंबई मंगळूर कॉरिडॉर आहे, या कॉरिडॉरला या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आपल्याला दिसून येतोय. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. नक्की काय भावना आहेत त्यांच्या? कशासाठी आलाय तुम्ही?
आपली ही जमीन भूसंपादन करणार आहे, त्याच्याशी आपला विरोध आहे.
बर.
हा.
हे ऊन नाही यासाठी?
नाही.
का नको?
हो रे, नको नको. आपलं म्हणजे बाकी मेंढर सर्व जनावर, दूध दुभते जनावर समजा म्हणजे इन्सॉर्ट होतं ना, त्याच्यासाठी आपल्याला ते नको आहे ना. हा, असं. अच्छा.
आम्ही माळाची रानं वडून तोडून नीट केली ती, दगड भरून दगड बाजूला काढून माती वडून लेवल करून घेतली ती. राजेवाडीतनं माती आणून भरली या. ती जर रानं जाणार असली तर आम्ही परत काय करायचं, कुठं जायचं? ह्याच्यासाठी आम्ही देत नाही रान. आम्हाला इथं बोलवलंय ना, ज्यांचं गट गेले तसं ती सगळी लोक इथं आले ती, त्यासाठी आलोय.
किती जण आलाय?
गावातली संपूर्ण ज्यांचं खाते आहे ती खात्यावर सगळी झाली ती.
आम्हाला MIDC नको आहे. आम्हाला जमीन आमची पाहिजे. MIDC आम्हाला नको, बास की आता. हा.
बरं, आता कशासाठी आलाय तुम्ही? काय म्हणणार तुम्ही प्रांत मॅडम?
आम्हाला आमची जमीन पाहिजे, MIDC नको.
MIDC ला तुमची जमीन द्यायची नाही?
नाही द्यायची.
का द्यायची नाही?
नाही द्यायची, आम्ही कुठे जायचं?
मग सगळेच असं म्हणणं आहे का? सगळ्यांचं म्हणणं आहे?
सगळ्याच म्हणणं असंच आहे. आम्ही आलोय 11 वाजता, त्यातनं बसलोयच आम्ही इथं. सगळं कर्ज सोडलंय, चित्रा हे कोंडून इथं बसलोय. आम्हाला MIDC नको, आमची जमीन द्यायची नाही. तुम्ही काय जरी केलं तर आम्हाला जमीन द्यायचीच नाही.
जे शासनानं आमच्या ही बोकांडी MIDC घातली, आम्ही जगायचं कसं? आज आम्ही बायका पोरासह जनावरं सगळे जाग्यावर कोंडून आम्हाला ही MIDC भूतच नको आहे. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांना त्यांच्या तिकडे करावी. आमचा याला पूर्ण तीव्र विरोध आहे. असं जर शासनानं पुन्हा जर अजून दादागिरीने किंवा दमदाटीने जर आमच्यावर जर ही बारी आणली तर आम्ही अमरण उपोषण करायला तयार आहे आणि आत्महत्या करायला सुद्धा आम्ही तयार आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला MIDC नको, आम्हाला जमीन द्यायची नाही. आमचं जे जमिनी जीवावर शेती अधिक मेंढपाळ अधिक व्यवसाय अधिक जरशा गाय आहेत, हा व्यवसाय आम्ही करत असताना शासन जर आमच्यावर हे असं आणत असेल तर आम्हाला ह्याची काही गरज नाही. आम्हाला एकही गुंठा एकही इंच जमीन MIDC साठी द्यायची नाही.
ही MIDC आमच्या तिकडे यायची आहे, आम्हाला काय द्यायची नाही. आमचं जमीन द्यायची नाही कोणाला, नाही द्यायची. आम्ही कुठं जगायचो?
सरकार पैसे देतंय तुम्हाला?
नाही, आम्हाला पैसे नको.
का?
नाही, आम्ही पैसे घेत नाही.
आता किती जण आलाय, कोण कोण आलाय काय?
सगळं घरबार आलंय आमचं. हा, अख्खं गाव आलंय.
बरं, आता मग घरची कामं कोण करणार आता?
घरची काम जित्राबाई आम्ही कोंडून आलोय, जित्रा बांधून जाग्यावर आलोय. हा.
काय सगळ्या गावाचं म्हणणं काय?
सगळ्या गावाचं म्हणणं आहे की MIDC आमच्या गावाला नको आहे. हा.
आता इथं आलाय तुम्ही, किती उशीर झाला आलाय?
4 तास झाले इथं आलोय त्याला.
बर.
हा.
आता पुढं काय प्रोसेस होणार आणि कधी घरी जाणार तुम्ही?
आता काम आमचं झाल्यानंतरच जाणार, कधी जाणार म्हणजे?
हा. आणि नाही झालं तर काम तर?
काम होत कसं नाही, नाही नाही काम झालं तर इथंच बसणार.
बर.
का आम्हाला ही MIDCचा प्रकल्प नको आहे. जवळजवळ आमचा मेंढपाळ व्यवसाय आहे आणि हे जे शासनानं जे आमच्या गावावर जे कुऱ्हाड धरलेले आहे, कुऱ्हाड धरले हे आम्ही होऊ देणार नाही. तर आज आम्ही काही लोक आता सध्या लोकांना पाणी पिण्याची सोय नाही, तरी लोक आमचे कसे तरी कष्ट करून जगतात. तर त्यांनी इथं MIDCचा प्रकल्प आणला तर आम्ही होऊ देणार नाही. आज सर्व गाव आमचे जवळजवळ 1000 ते 1200 लोक आमच्या गावातली प्रांत ऑफिसला आलेले आहे, दहिवडी प्रांत ऑफिसला आलेले आहेत. तरी आम्हाला शासनाला एकच सांगायचं आहे की आमच्या धुळदेव गावला MIDC नको आहे, नाहीतर आम्ही पुढचा पाऊल करू. आम्ही सर्व आमचे जनावरं, शेळ्या, मेंढ्या, बैलगाडीनं आम्ही स्वतः येऊन सातारा किंवा माण तालुक्याच्या प्रांत ऑफिसला येऊन आम्ही इथं आंदोलन करू.
आता हे मुद्दा एक बोला की इथले काही लोक बाहेर
माण तालुका दुष्काळी असल्यामुळे आज आमचे जवळजवळ 1500 कामगार जे शिक्षण लोक घेत असतील बाहेर किंवा नोकरीला कोण आहे त्यांचं सुट्टी काढून ह्या MIDCच्या नोटीस देण्यासाठी नको आहे म्हणून नोटीस देण्यासाठी इथं मुंबई, पुणा, कोणी बाहेर बँगलोर कुठून आलेले सर्व गावकरी इथं आलेले आहेत प्रांत ऑफिसला आणि आम्हाला MIDC हा प्रकल्प नको आहे.
आज या ठिकाणी धुळदेव गावचे सरपंचासहित सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत जाणून घेऊया. काय कशासाठी आलाय तुम्ही सगळे?
आम्ही संपूर्ण गाव MIDC ला विरोध करण्यासाठी आलेलो आहे आणि आमचा 100% MIDC ला विरोध आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे म्हणणं देण्यासाठी.
संपूर्ण बर. बोला. संपूर्ण गावातील लोक जे मेंढराकडे आहेत, जे मुंबईला जगण्यासाठी गेलेले आहेत, ते आलेले आहेत. काय सांगाल?
ते सर्वजण MIDC नको म्हणूनच आलेले आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं चालू आहे आता सध्या.
बर. कुठे कुठून लोक आलेत काय?
मुंबई, लातूर त्या साईडनं आलेले आहेत, बँगलोरवरून आलेले आहेत, दिल्लीहून काय आलेले आहेत. जेवढे बी लोक बाहेर आहेत तेवढे सगळे आलेले आहेत.
आमच्या काळ्या आईचं आणि लेकराचं नातं, रक्ताचं नातं तोडायचा विशेष प्रयत्न चालला असेल तर हे पाप तुम्हाला फेडल्याशिवाय पर्याय नाही.
आज मुंबई, पुणे, सगळीकडून
आज मुंबई, पुणे, मेंढराकुंड माणसं, लातूर, बार्शी, परभणीच्या तिथनं माणसं मेंढर सोडून आले ती. ह्याचा काहीतरी थोडासा विचार करा. बँगलोरवरून लोक आले ती, ह्याचा काहीतरी थोडासा विचार करावा लागेल. दगडा धोंड्यात आम्ही धडका घेऊन कसं तरी जगतोय हे तुम्हाला बघवणं झालंय का?
आमच्या अन्नात माती कालवायचं हे काम तुमचं चाललंय का? तर ही तुमची करणी योग्य नाही शासनाची. या MIDC वाचून आमचं काही पोटचं पडलेलं नाही. पाणी आम्हाला देताय, त्याला 10 वर्ष झाली. पाणी पाणी करून आम्ही मरायला लागलो. आता तुमचं पाणी तर सोडाच, पण आता आमच्या डोळ्यातलं पाणी यायला लागलंय. मग आता काय आमच्या मरणाचीच तुम्हाला वाट बघायची आहे का? हे तुमचं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं, हे जनता धुळदेवची सगळं बघून बसलेले आहे. ह्याचा परिणाम वाईट होईल. आमचा निदान आत्मा तरी तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
कोण कोण तुम्हाला MIDC संदर्भात भेटायला आलं गावामध्ये? कोणी कोणी मिटिंग घेतली?
आम्हाला MIDC संदर्भात ना गोपीचंद पडळकर साहेब आले होते, त्यांनी काही मार्गदर्शन केलं. पुन्हा भारत पाटणकर हे देखील आले होते, त्यांनी काही मार्गदर्शन केलं. आणखी आमच्या भेटीला दुसरं कोणी आलं नाही. आता येतील पुढे, विधानसभा लोकसभा लागली ना त्या टायमाला येतील, पण त्यांचा पण आम्ही समाचार घ्यायला तयार आहे.